नमस्कार, Swarada chi Duniyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम आपण सात स्वर म्हणणार आहोत आणि त्यानंतर या स्वरांबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. या सात स्वरातून आपलं जगभरातलं संगीत निर्माण झालं आहे. या सात स्वरांबद्दल आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती बघूया आणि ती सुद्धा चित्रांच्या माध्यमातून. बघा, पहिला स्वर आहे सा. सा हा स्वर मयूर कंठातून जन्माला आला आहे. षड्ज हा स्वर, या स्वराचा रंग आहे पांढरा. रे हा स्वर चातक कंठातून निर्माण झालेला स्वर आहे. या रिषभ स्वराचा रंग आहे हिरवा. ग हा स्वर शेळीच्या कंठातून निर्माण झाला आहे. याचा रंग आहे सोनेरी. म हा स्वर कौचाच्या कंठातून निर्माण झालेला आहे आणि या मध्यम स्वराचा रंग आहे गुलाबी आणि पिवळा. प हा स्वर कोकिळ कंठातून निर्माण झाला आहे. या पंचम स्वराचा रंग आहे आरक्त म्हणजे फिकट लाल. ध हा स्वर ध हा स्वर म्हणजे धैवत घोड्याच्या कंठातून निर्माण झाला आहे आणि याचा रंग आहे जांभळा. नी हा स्वर हत्तीच्या कंठातून निर्माण झाला आहे आणि याचा रंग आहे लाल. आणि पुन्हा सा मयूर कंठातून निर्माण झालेला स्वर. या अशा पद्धतीने या चित्रांच्या माध्यमातून मुलांना सात स्वर जास्त चांगल्या पद्धतीने शिकवता येतील आणि त्यांना कळतील सुद्धा आणि संगीतामध्ये त्यांची रुची अधिकाधिक वाढेल. धन्यवाद.